च्या राजकारणातील या घडीची मुंबईतून नव्हे तर दिल्लीतून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. गेल्या तब्बल सात महिन्यांपासून या उद्धव ठाकरेंच्या आणि शिंदेगटाच्या याचिकेवरती सुनावणी कधी होणार याकडे लक्ष लागलं असतानाच शिवसेना कोणाची, धनुष्यबाण कोणाचा या निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालावरती सुप्रीम कोर्टामध्ये आज महत्वाची सुनावणी पार पडत आहे. याच पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप मोठी आता आग्रही बनली असून त्यानुसार आज दुपारी हा मोठा निर्णय होणार आहे. त्याबद्दल शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून कोणता निकाल लागलाय आणि शिवसेना चिन्ह, शिवसेना पक्ष कोणाला यासह महत्वाच्या घडामोडी जाणून घेऊया. सुप्रीम कोर्टात सुनावणीची शक्यता बघूया महत्वाच्या आजच्या घडामोडी. भाजपचे मिशन इम्पॉसिबल, दीड कोटी सदस्य नोंदणीसाठी कार्यकर्त्यांची धावाधाव, कंत्राटदारांनी धुवून घेतला हात, भाजपा करते सगळीकडे चिडीचूप. डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी काळे धंदे बाहेर काढल्यानेच त्यांना मिरच्या झोंबल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवरती एकदा जोरदार टीका. दोषी नेत्याला आजन्म निवडणूक बंदीचा संसदेला अधिकार, केंद्राची सर्वोच्च न्यायालयात भूमिका. त्यामुळे ज्यांना शिक्षा होईल त्या नेत्याला आता आयुष्यभर कधीही निवडणूक लढवता येणार नाही. लहान मासे जाळ्यात पकडण्याऐवजी मोठ्या माशांवर कारवाई करा, संजय राऊत यांची देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. चोवीस भ्रष्ट मंत्र्यांची नावे मोदींना देणार, संजय राऊत. मुंबईतून मराठी भाषा हरवते, महाराष्ट्रासह मुंबईमध्ये फक्त मराठी भाषेला खूप वावडं. मुंबईत मराठी माणूस बोलण्यापुढे मुंबईकर धजावत नाही. तरुणीवर बलात्कार, नराधमाच्या शोधासाठी पोलिसांची आठ पथकं. पुण्यातील स्वारगेट स्वारगेट येथील घटना, चौकशीसाठी भाऊ ताब्यात. राज्यभरामध्ये संतापाची लाट, सरकार आणि गृहमंत्री झोपा काढतात का, लोकांचा संताप. दोषी लोकप्रतिनिधींवरती आजीवन बंदी घालण्यास केंद्र सरकारचा विरोध. सहा वर्षी अपात्रता पुरेशी, केंद्राचे सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. सरकारच अशी भूमिका घेत असेल तर सर्वसामान्य करायचे काय? राज्यात लाडकी बहीण असुरक्षित, पुण्यामध्ये अत्याचार प्रकरण, विरोधक झाले आक्रमक. सुप्रिया सुळेंनी व्यक्त केला संताप. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने फोडली पुणे स्टेशन. महापालिका निवडणूक दिवाळीनंतरच शक्य, इच्छुकांचे लक्ष चार मार्चकडे. चार मार्चला होणार अंतिम सुनावणी, याकडे सर्वांचं लक्ष. कधी होणार निवडणुका चार तारखेला ठरणार.
बिहारमध्ये भाजपच मोठा भाऊ, नितीश कुमारांनी दिली सात मंत्रिपद. त्यावर नितीश कुमार आणि भाजपमध्ये अंतर्गत शीतयुद्ध सुरू असल्याची माहिती लवकरच पडणार बाहेर. ठाकरे शिंदेचे शिवसैनिक भिडले, उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा नव्या अवतारामध्ये जुनी शिवसेना. मंत्री विखेंच्या मतदारसंघात झाला मोठा तणाव, ठाकरेंचे सैनिक आक्रमक. शिवशाहीत तरुणीवरती बलात्कार प्रकरण, गृहमंत्री, मुख-, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यावरती थेट कारवाई व्हावी, शिवसेना उद्धव ठाकरेंची मागणी. यामुळे राज्यामध्ये संतापाची लाट निर्माण झाल्याची माहिती. कोल्हापूर वगळून शक्तीपीठ शिराळा मार्गे कोकणात जाण्याची शक्यता, बाजारभावाच्या पाच पट मोबदला देणार देवेंद्र फडणवीस यांची अखेर शेतकऱ्यांना माहिती. अखेर कुंभमेळा झाला महासंपन्न, सहासष्ट कोटीहून अधिक भाविकांचे कुंभस्नान. जागतिक वर्ल्ड रेकॉर्ड होत हिंदूंच्या मोठ्या सणाला सहासष्ट कोटी लोकांनी केले स्नान. बसमध्ये बाटल्या, कंडोम आणि साडी, नागरिकांमध्ये संताप. बंद बसमध्ये चालते तरी काय? पुण्यातील स्वारगेट बसस्थानक आहे की अवैध धंद्यांचा अड्डा? सरकारवरती, लोकप्रतिनिधींवरती जनतेचा तीव्र संताप. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या गेल्या सात महिन्यातील सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. शिवसेना कुणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची? धनुष्यबाण चिन्ह कोणाचं, ठाकरेंचं की शिंदे शिंदेचं? यावरती निवडणूक आयोगाने निकाल दिल्यानंतर उद्धव ठाकरेंनी ही मागणी सुप्रीम कोर्टाकडे लावून धरली होती आणि आज सत्तावीस तारखेला उद्धव ठाकरेंची शिवसेना सुप्रीम कोर्टामध्ये निकाल घेण्यासाठी गेल्यानंतर आज यावरती संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान निकाल येण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्याबद्दल सगळ्यांचं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंची शिवसेनाच ही खरी शिवसेना असल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेना शिवसेना चिन्ह आणि पक्ष द्यावा अशी मागणी सध्या राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. याचवेळी भाजप देखील सध्या उद्धव ठाकरेंशी फॉर असल्याचे सध्या बोललं जात आहे, कारण एकनाथ शिंदेचे सगळ्या योजना आणि एकनाथ शिंदेचे मंत्री यांना भाजप आता टार्गेट करू लागले असल्याने आगामी काळामध्ये भाजपचा नेमका कोणता डाव आहे, त्यामुळे भाजप उद्धव ठाकरेंना जवळ घेऊन त्यांची शिवसेना पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना देऊ शकते असा एक पवित्रा बोलला जात आहे. याचवेळी शिवसेना प्रमुखांनी नरेंद्र मोदींना आणि अमित शहांना ज्यावेळेस वाचवले ती पुन्हा एकदा परतफेड करण्याची वेळ आली आहे असं मत सध्या एका नेत्याने म्हटलंय. त्यामुळे पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना नवीन चान्स आला असून उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये त्यांची शिवसेना पुन्हा देणं आणि बाळासाहेबांची निर्मिती ठाकरे परिवारांच्या हातात देणं हा महत्त्वाचा मुद्दा असू शकतो असंही सध्या बोललं जात आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये केंद्रातून सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंना शिवसेना मिळण्याची दाट शक्यता सध्या वर्तवली जात आहे.
आपल्याला काय वाटतं, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि भाजपा एकत्र येतील किंवा ठाकरेंना त्यांचा पक्षाने चिन्ह देण्यात भाजपा यशस्वी होईल का? एकनाथ शिंदेची आमदार फोडण्यात देखील भाजपा यशस्वी होईल अशी शक्यता आहे. आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. राज्याच्या राजकारणामध्ये नरेंद्र मोदी, बाळासाहेबांनी केलेले पुण्य आणि बाळासाहेबांनी केलेले काम याबद्दल त्यांचा पक्ष आणि त्यांची शिवसेना पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये देऊन आपल्याबद्दल केलेली कामं पुन्हा एकदा समोर आणतील अशी शक्यता आपल्याला वाटते का? आणि राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरे पुन्हा एकदा भरारी घेऊन भाजपसोबत जातील का? आपल्या काय आहेत प्रतिक्रिया नेमक्या शब्दात आमच्यापर्यंत व्यक्त करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रांसह, तोपर्यंत धन्यवाद.